नमस्कार. या व्हिडिओचं नाव आहे सोनम वांगचुकला हिशेब मागता मागताना असं या व्हिडिओचं नाव. भ्रष्टाचारी जनता पक्षाचे अनेक समर्थक गेले आठ दिवस अक्षरशः चेकाळलेत आणि साडेचार लाखाचा हिशेब सोनम वांगचुकनी द्यावा असं त्यांनी त्यांचं मत आहे. एफ सी आर ए खाली लायसन्स असताना सरकारच्याकडून अधिकृत लायसन्ससह सोनम वांगचुकला साडेचार लाख रुपये परदेशी देणगी मिळाली. ती देणगी मुख्यतः अन्न सार्वभौमत्व या विषयासाठी, फूड सॉव्हरेनिटी ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये ते काम करतात. त्या त्या देशात त्या त्या भागातल्या स्थानिक लोकांना त्यांचं त्यांचं अन्न ठरवण्याचा, उगवण्याचा अधिकार आहे वगैरे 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 असे त्यात अनेक मुद्दे येतात. त्या कामासाठी, एका मोठ्या कामासाठी त्यांना एक साडेचार लाखाची विदेशी देणगी मिळाली. त्याच्यानंतर भ्रष्टाचारी जनता पक्षाचे समर्थक अक्षरशः चेकाळले आणि जणू काही काही हजार कोटींचा गफला, तर त्यांना फक्त सोनम वांगचुकला भ्रष्टाचारी आणि देशद्रोही दाखवायचं. एकदा ते का दाखवलं की त्यांचं काम संपलं, मोदी आणि शहा सुरक्षित होतात. मुळात सोनम वांगचुक यांना कधी फटकार लागली? जेव्हा त्यांनी हे म्हणलं की चीनने आपला भूभाग बळकवलेला आहे. आता हे म्हणल्यानंतर एक साधी गोष्ट होती की तो सोनम वांगचुकला खोटं ठरवण्यासाठी सगळे पत्रकार न्यायचे देशातले आणि दाखवायचे की तो भाग आपल्याच ताब्यात, इतकी साधी गोष्ट होती. पण ते न करता त्याच्याच विरुद्ध त्यांनी कटकारस्थानं सुरू केली आणि एफ सी आर एच्या नोटीस खाली आता सोनम वांगचुकला अटक झालेली आहे. हे जे समर्थक भ्रष्टाचारी जनता पक्षाचे, त्यांना मला सांगायचं की तुम्ही फार चांगलं करता, हिशेब मागताय, पण सोनम वांगचुकला हिशेब मागणं पुरेसं नाहीये. सोनम वांगचुकला हिशेब मागतो, फार छोटा हिशेब आहे साडेचार लाखाचा, पण फार मोठे हिशेब तुम्हाला मागायचे ते तुम्हाला मी सांगणार आहे कोणते मागायचे. तुम्हाला पीएम केअर फंड नावाच्या एका फंडाचा हिशेब पंतप्रधानांना मागायचा आहे. जो पंतप्रधान सहायता निधी होता तो लोकांच्या कक्षेत होता, माहिती अधिकारात होता, ट्रान्सपरन्सी होती. हा पीएम केअर फंड अपारदर्शक आहे. पीएम केअर फंडाला कोणीही आरटीआयमध्ये प्रश्नच विचारू शकत नाही अशी सोय केली. या फंडात आजपर्यंत पंतप्रधानांच्या नावा म्हणजे पंतप्रधान केअर काय म्हणतो, पंतप्रधानांचा जो हा निधी आहे त्याच्यामध्ये जमा रक्कम आहे तेरा हजार सहाशे पाच कोटी. ही सोनम वांगचुकच्या कैक पटीने जास्त रक्कम आहे. त्याचा हिशेब तुम्ही समर्थक तुमच्या नेत्याला कधी मागणार आहात? सांगा मोदीजींना की देशाला हिशेब द्या, पीएम केअर फंडाचे तेरा हजार सहाशे पाच कोटी रुपये त्याचं काय झालं? दुसरा एक हिशेब तुम्हाला मागायचा आहे, तो इलेक्ट्रॉल बॉन्ड्स आहे. धनंजय चंद्रचूड साहेबांच्या कृपेने एक निर्णय असा आला हायकोर्ट सुप्रीम कोर्टचा की इलेक्ट्रॉल बॉन्ड हे गैर आहेत, बेकायदा आहेत, घटनात्मकदृष्ट्या बाहेर, घटनाबाह्य आहेत. अर्थात त्या निकालात खाली कुठे त्या बॉन्डचं नंतर काय करायचं हे लिहिलेलं नव्हतं. त्यामुळे सहा हजार साठ कोटीचा हा इलेक्ट्रॉल बॉन्डचा पैसा भारतीय जनता पक्षाच्या खात्यावर जमा आहे. या सहा हजार साठ कोटी रुपयांचा हिशोब तुम्ही कधी मागणार?
हे हे पैसे अवैध आहेत, घटनाबाह्य आहेत. सुप्रीम कोर्टने सांगितले हा फंडच घटनाबाह्य आहे. ते पैसे त्या त्या कंपनी, मेघा इंजिनिअरिंग ज्याच्याकडून लाभ घेतले, ज्याच्याकडून फंड घेतला आणि ज्याला लाभ दिले, अशा कंपन्यांना परत जायला पाहिजे होते की नको पाहिजे होते? ते गेले नाही, त्याचा हिशेब मागा. सहा हजार साठ कोटीचा हिशेब तुमच्या लाडक्या पक्षाला मागा, त्यांना तो देता येतो का पहा. अजितदादाने सत्तर हजार करोड का गफला पंतप्रधान म्हणाले होते मोठ्या दिमाखात. आठ दिवसात अजितदादा अर्थमंत्री झाले या राज्याचे. त्या सत्तर हजार कोटीचा हिशेब मोदींनी द्यायला पाहिजे देशाला की सत्तर हजार कोटीच्या गफल्याला मी रेग्युलराईज करून माझ्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री केलं, त्या घोटाळ्याचा हिशेब मोदीजींनी द्यायला पाहिजे आपल्याला. तो मागा त्यांना कधीतरी, अजितदादांना मागा, मोदीजींना मागा, फडणवीसांना मागा, मागा समृद्धीचा मागा हिशेब कधीतरी. यांची पितृसंघटना काल तिने शंभरी पूर्ण केली. या पितृसंघटनेकडे गुरुदक्षिणेच्या रूपात कॅश पैसा झेंड्याच्या समोर किती येतो त्याचा हिशेब शंभर वर्षात त्यांच्या पितृसंघटनेने दिलेला आहे. आता जाऊ द्या, ही संघटना नोंदणीकृतच नाही. निदान तुम्ही सोनम वांगचुकला पकडू शकता कारण संस्था नोंदणीकृत आहे. यांची संघटना नोंदणीकृत नाही, जगातली सगळ्यात मोठी एनजीओ म्हणतात ते, आणि ती नोंदणीकृतच नाही. याचा हिशेब कधी मागायचा? रासव संघाला, एका नोंदणी नसलेल्या संघटनेला सीएसआयआर मध्ये किती कंपन्यांनी सरकारने त्यांना पैसा द्यायला लावला याचा हिशेब कधी मागणार भक्त मंडळी तुम्ही? तेव्हा तुम्ही हिशेब मागताय, त्याची चांगली सुरुवात केली तुम्ही, मी तुमचं अभिनंदन करतो. सोनम वांगचुकला हिशेब मागाच, पण पंतप्रधानांना पीएम केअर फंडाचा हिशेब मागा, इलेक्ट्रॉल बॉन्डचा हिशेब मागा, समृद्धी घोटाळ्याचा हिशेब मागा, अजितदादांचा पैशाचा हिशेब मागा आणि त्यांच्या पितृसंघटनेला गुरुदक्षिणेनिमित्त येणारा पैसा कुठे गेला त्याचाही तुम्ही हिशेब मागा. हिशेब मागा ही चांगली गोष्ट आहे. लोकशाहीत हिशेब मागितला पाहिजे. तुम्ही ते करताय, पण आता तुम्हाला पुढचं पाऊल गाठायचं आहे. ते पाऊल तुम्ही कधी गाठता याच्याकडे आमचं लक्ष आहे. धन्यवाद.